ते बघ, अशीच येतात, अशीच दिसतात ती, अशीच दिसतात.
किचन मध्ये. हा
ते बघ वरती तिथे पण आहेत.
हा, हे बघ.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो संडे सुरू झाला आहे, रुटीन सुरू आहे आणि एक प्रॉब्लेम आम्ही ॲड्रेस करतोय ते म्हणजे सध्या आमच्या Modular kitchen झुरळं दिसत आहेत. ॲक्च्युली पावसाळा सुरू झाला आहे, सो मॉइस्ट ह्युमिड क्लायमेट असतं. सो पावसाळ्यात झुरळही दिसतातच. सो गेले 2-3 दिवस झाले माझ्या आणि आईच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आली आहे की आपल्या इथे सुद्धा झुरळं दिसत आहेत. सो आज संडेचा प्लॅन आहे की त्याच्यावरती काहीतरी उपाय करायचा आहे.
आणि छोटी झुरळ आहेत ती ना, रोज दिसतात. मी काल आता रात्री पाणी प्यायला उठलो ना, तर हे उघडलं की थोडीशी इथे फिरत असतात.
हो हो,
बाबा.
छोटी आहेत अशी काही अगदी हे नाही, पण जी छोटी छोटी असतात ना ती अशी फिरताना इथे दिसतात.
हा
आणि आपला वावर असेल तर नाही दिसणार ती आत्ता तुला, रात्रीच दिसतात ती.
बरोबर, आता नाही दिसत आहे. आता वरती गेली आहेत बघ ती, तिथे वरती जाऊन बसली आहे, तिथे होत आहे.
हा ते बघ, असंच एक दोन एक दोन दिसतात कुठेतरी, अडगळीच्या ठिकाणी जास्त दिसतात.
हा राहू, किचन मध्ये निम्मी आली आहे बघ, तिला बघायची होती. ती बघ तिथे वरती आहे, ही बघ इथे वरती आली बघ, दिसली का?
राहूची निम्मी
दिसली रे ही बघ.
कशी करते
कुठे? इथे कुठे?
इथे कुठे?
ही काय निम्मी आहे? कुठे आहे निम्मी?
नाही नाही, त्याला असं वाटलं.
वाटलं तुला असं?
हे बघ ना इकडे.
कुठे? हा, असं वाटतंय ते डाग जो आहे तो.
हे कशी करते निम्मी?
हा. <laughs> निम्मी अशी करते. राहू निम्मी झुरळाला निम्मी म्हणतो लहानपणापासून आणि अजूनही तो निम्मीच म्हणतो. कुठे काय हे काय आहे?
Penalty shootout.
Direct penalty shootout match कधी पण मग.
मॅच संपली.
हा मार,
थोडस डिस्टन्स ठेव ना तिकडे.
हा मार,
तू आधी हे कर ना.
हा शिट्टी मार काय. हा विसल. अरे क्या बात है, गोल झाला, जिंकला.
वाव वाव, एक्सप्रेशन.
नाही रे.
कालच मला एका ताईंची कमेंट आली होती की अंकिता, तुमच्या Modular kitchen झुरळ होत नाही का, आणि होत असतील तर काय उपाय करते? सो मला असं वाटतं या क्लायमेटमध्ये आपण सगळेजण हा प्रॉब्लेम फेस करतोय आणि उपाय म्हणाल तर सगळ्यात मेन उपाय म्हणजे क्लिनलीनेस. सगळ्यात सुरुवात करूया पहिले आपलं सिंक. सो सिंकमध्ये भांडी जी आहे ती त्या त्या वेळेला घासून ठेवली की आपसुकच आपलं सिंक क्लीन राहतं. त्यानंतर येतो तो ओटा, कारण ह्याच्यावरती आपला वावर जास्त असतो, तो सुद्धा वेळच्या वेळेला स्वच्छ क्लीन करून ठेवते मी. दुसरी मेन गोष्ट म्हणजे आपलं जे डस्टबिन असतं ते नेहमी प्रॉपर क्लीन आणि क्लोज ठेवावं, म्हणजे तो सगळाच एरिया जनरली. आणि हे तर आपले बेसिक उपाय झाले. जर क्लीनलीनेस असेल तर शक्यतो मला असं वाटतं की झुरळं येणार नाही. पण जसं मी म्हटलं की या क्लायमेटमध्ये थोडी थोडी दिसतातच.
सो आता हे वॉशिंग मशीन आहे, त्याच्या आजूबाजूचा एरिया क्लीन करू शकतो, पण ही जी खालची स्पेस आहे ती आपली जनरली साफ होत नाही. किंवा फ्रीज आहे आपला, फ्रीजच्या खालची सुद्धा जागा क्लीन होत नाही. मग त्यातल्या त्यात आपण जर काही उपाय करू शकतो तो चॉक मिळतो आपल्याला, जिथे आपल्याला झुरळं दिसत आहेत तिथे तो चॉक ओढून ठेवायचा. और मी तुम्हाला सांगू शकते डांबराच्या गोळ्या असतात आपल्या प्रत्येकाकडे, पण जर ट्रॉलीमध्ये म्हणाल तर ट्रॉलीमध्ये तर आपण डांबराच्या गोळ्या नाही घालू शकत. पण मग जर असे अडगळीची जी जागा असेल, वॉशिंग मशीनच्या खाली, फ्रीजच्या खाली एखादा कोपरा असेल, तिथे त्या डांबराच्या गोळ्या ठेवायच्या. सो हे बेसिक उपाय आहेत जे मी फॉलो करते. सो आज आमचा सुद्धा हाच प्लॅन आहे की ह्या सगळ्या गोष्टी आज आम्हाला करायच्यात. संडे आहे, सो म्हटलं हे करून घेऊया.
आणि पेस्ट कंट्रोल पण आपण करून घेऊ शकतो. रेग्युलर पेस्ट कंट्रोल जर केलं आपल्या घरामध्ये तर झुरळ कंट्रोलमध्ये राहू शकतात.
नक्कीच नक्कीच. हल्ली पेस्ट कंट्रोल आपण सगळेजण करून घेतोच, पण जरा पावसाळ्याच्या आधी एकदा केलं की ते सुद्धा आटोक्यात नक्कीच राहू शकतं.
हो, केलं. हे सगळे बेसिक उपाय आहेत, आपण ट्राय करून बघायचे, झुरळ कंट्रोल नक्कीच होतील या.
उपाय आहे नक्कीच. आणि थोडं होतं कसं, Modular kitchen बंदिस्त असतं, त्याच्यामुळे झुरळं दिसतात कम्पेअर टू ओपन किचन. पण हे छोटे छोटे उपाय केले की त्याचं सुद्धा प्रमाण आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
बरोबर. मॉड्युलर किचनमध्ये मॉइस्ट आणि ह्युमिड कंडिशन होतं, त्यांना मस्त लपायला जागा मिळते. त्याच्यामुळे compared to open kitchen modular किचनमध्ये झुरळ जरा जास्त दिसू शकतात, होऊ शकतात.
नक्कीच दिसू शकतो. पण ते सुद्धा Modular kitchen जसं मी म्हटलं, ट्रॉल्या वेळच्या वेळेला क्लीन ठेवल्या.
क्लीन केलं तर मग कमी होतं. बरोबर.
आता हे जे आपली कपाटं आहेत, हे तर सरफेस आहे आपला, सो केर काढताना केर काढून घेतला, लादी पुसली, तर त्या आपसुकच तो क्लिनलीनेस मेंटेन झाला की झुरळ शक्यतो दिसत नाहीत, पण जरी दिसली सो हे छोटे छोटे उपाय आहेत.
हो हो हो. हे सगळे उपाय आता अंकिताने रेडी केले आहेत. कापूर, डांबराच्या गोळ्या, चॉक, आणि आता ती स्वच्छ करते सगळं.
सुरुवात इकडनं. हे बघ, आता हे आपलं जे हे आहे ना, याच्यात चॉक ओढतो ना, हे बघ असे मरतात.
हां, फिनेलचं पाणी आहे का हे? कसलं आहे?
फिनेल फिनेल
स्वच्छ धुवून घेते अंकिता.
एकदम असं पिळून घ्यायचं. मला तो चॉक देशील तिकडनं?
ठीक.
अशा उभ्या रेषा ओढायच्या सगळ्या. आणि इथे कसं मोस्टली आपले खायचे कंटेनर्स असतात ना, त्याच्यामुळे बाकी काही नाही करायचं, चॉक असा ओढून ठेवायचा. डन. एक झालंय.
डन. हा, ते बघ कोपऱ्यात आहे तिथे ना.
कोपऱ्यात
ते बघ इथे गेलंय.
जागा पण बघ ना काय काय शोधतात बाबा.
हो, ते बघ अजून एक आलंय.
कुठे?
हो हे बघ,
ते बघ तिथे आतमध्ये बसलंय बघ लपून मस्त.
ते बघ लपाछुपी खेळतय, लपाछुपी.
दिसलं का?
हा जो डस्टबिनचा एरिया आहे तिथे सुद्धा एक डांबराची गोळी टाकली आहे मी. सो असे छोटे छोटे उपाय आम्ही करत असतो. जसं तुम्ही बघितलं असेल हे सगळं क्लीन करून घेतलंय, इथे चॉक मारले, त्याच्यानंतर डांबराच्या गोळ्या टाकल्यात डस्टबिनच्या एरियाच्या इथे, तसंच या फ्रीजच्या इथे टाकलंय, वॉशिंग मशीनच्या इथे टाकलंय. सो असे उपाय केलेले आहेत आणि बरं झालं एक काम झालंय त्या निमित्ताने. सो आता लंचची तयारी जरा हे पटकन आवरून घेते आधी.
काय करतोय?
आज राहू फ्लॅग्स कलर करतोय
हो, आपला इंडिया आणि हा कुठला आहे?
जर्मनी.
अरे वा, मस्त.
आणि आता राहू करणार आहे फ्रान्स.
फ्रान्सचा कलर ब्लू, व्हाईट, रेड.
वा, चला मी मम्मम करते.
क्या बात आहे, मस्त.
चला आम्ही लंचची तयारी करतोय.
हा,
मस्त इथे गरम गरम भात लावते, वरण एकीकडे आई करते पांढऱ्या वाटाण्याची उसळ. आज सिंपल
आज त्याच्यात खोबरं नाही, कांदा नाही, लसूण नाही, काही नाहीये, फक्त उसळ आहे.
नाही
प्लेन प्लेन उसळ.
हो, प्लेन एकदम.
प्लेन. आणि आज पोळ्या नाहीत, वरण भात उसळ दही.
मला वाटलं संडे स्पेशल काहीतरी कराल आज खास.
संध्याकाळी करूया काहीतरी,
हा, संध्याकाळ आहे.
हा,
संध्याकाळी आहे अजून.
आज पाऊस भरून आलाय. आता आज सकाळपासून तरी पडला नाहीये. वेदर अपडेट्स आजचे.
डन.
दिलेली आहे.
आज फक्त भरून येतोय पण पाऊस पडत नाहीये.
हो, पाऊस पडत नाही आज.
अजिबात. हे बघ, अगदी साधी उसळ आहे आज.
हो, पण दिसायला मस्त यम्मी दिसते एकदम
छान
हा, त्याची चव छान आहे.
रसरशीत.
भाताबरोबर अशीच छान लागते.
भाताबरोबर छान.
भिजवलेले होते ना पांढरे वाटाणे, म्हटलं आज होऊन जातील.
हा.
उद्यापासून नवीन आठवडा, नवीन सुरुवात.
राहूचं मस्त ड्रॉइंग सुरू आहे, एन्जॉय करतोय तो टेरेसमध्ये. हो ना राहू?
Yes.
Rainy season, rainy atmosphere enjoy करतोय ना?
थोडीशी मला जागा देशील का?
का?
कपडे वाळत घालायचे आहेत मला. तू असा बस, मी त्या साईडला जाते.
कसा?
असाच बस, मी त्या साईडला जाते.
जा ना.
चालेल ना?
<laughs>
दुसरं काम होऊन जाईल तोपर्यंत.
हो.
ही तिसरी आहे,
तास देऊ.
देऊया.
तास देऊ.
अंकिता आणि आई किती शिट्ट्या द्यायचं ते डिसाईड करतायत.
वाटाणे जर शिजले नाही ना तर उसळ मग झाली.
हा, मग उसळ झाली.
आणि परत ते पीठ पण व्हायला नको, ते जरा टेन्शन असतं थोडंसं.
मग
बंद करू?
एक होऊ दे ती.
आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या शिट्ट्या आहेत ना.
छोट्या होतात.
फायनली ठरलंय त्यांचं की गॅस बंद करायचं म्हणून. हा, Done finally,
Done done.
बंद गॅस.
आता त्याच्या उपर
फायनली डन. हा,
उघडल्यानंतर झाली आहे की नाही हे बघायचं. कपडे झाले ते वाळत घालून ते
washing machine, कलरफुल नंबर्स, क्या बात है, मस्त रे.
आता नंतर सेम सेम नंबर्स.
हा
वरण पण लावलंय ऑलरेडी आणि थोडासा दही भात.
डोक्यातच आलं माझ्या.
कपडे वाळत घालताना पण आमचं डिस्कशन चालू आहे.
हा, कपडे वाळत घालताना सुद्धा आई आणि अंकिता इथून डिस्कशन सुरू आहे त्यांचं
भात काय
चवीचं, चवीनं खायचं आपण.
चवीचं.
हो, कारण ती उसळ आहे ना, ती वरण भात आणि उसळ पण छान लागते, दही भात उसळ पण छान लागते, त्याच्याबरोबर लोणचं छान लागतं.
आणि लोणचं.
सो ज्याला जसं खायचंय तसं आज लंच एन्जॉय करा सगळ्यांनी.
बाबा, हे बघ, मी तुला दाखवते.
हा हा हा, दाखव ना.
हळू हळू.
अरे हे तुटलं.
हे बघ, पाय पडला माझा चुकून.
कट्टी.
अरे सॉरी, चुकून पडलं, चुकून तुटला.
it's okay, इथे देते ते, इथे दे, मी वर ठेवते.
थांब, हे घे, नाही तर हे घुसेल पायात.
तुझं झालं की लाव. पायात घुसेलो. तिथे अजून तुकडे नाही आहेत ना बघ, हे काढूनच टाकते.
नाही, बघ जरा राहू इथे अजून काही तुकडे नाही येत ना इथे?
काय नाही.
नाही ना, तेवढंच तुटलं ते.
तू उठ बस.
हे बघ बाबा, मी तुला दाखवतो.
हा दाखव.
प्लस येलो
प्लस मिक्स झाल्यावर काय होतं? ओ अच्छा,
ओ राहूचा प्रत्येक गोष्टी
इक्वल्स
रेड प्लस येलो कुठला?
ऑरेंज.
ओ क्या बात है, भरून आलाय.
भरूनच आलाय, फक्त पडत तर नाही.
हो
तरी संध्याकाळी पाऊस पडत असेल तर अजून छान दिसतो ना, मस्त दिसतो.
हो, अजूनच छान दिसतो.
मी नाही आवडत.
आई आवरते बघ तिकडे. आणि बघू शकता राहूने सगळा पसारा काढला, ड्रॉइंग केलं आणि आता आई आवरणार.
आणि दार बंद करून म्हणतो आई सॉरी प्लीज, पण थोडंसं आवरून ठेव म्हणे.
हा, दार बंद करून घेतलं.
आणि दार बंद करून, हा, कारण त्याला फुटबॉल खेळायचा आहे.
बघ तू जाऊन जा. चलो
काय
हे बघ मी काय
चलो चलो
नाही
सांगते आई, राहू
चलो चलो. <laughs> राहू आई बोलवते,
काय काय?
गो आउटसाइड जा.
तुझं फेवरेट काम सांगते मी तुला, हे फक्त पाण्याखाली धुवून दे मला.
हा, हे आवडीचं काम,
हे आवडीचं काम आहे पाण्यात. ते बघ लगेच कसा
हे आवडतं ना, हे बरोबर आला करायला. तिथे कुठे ठेवतो?
अरे नाही रे, पुसतोय.
अरे पण त्याला कुठे? अरे तो आपला ह्याचा आहे, कुकिंगचा नॅपकिन आहे. हे बघ, याला पुसलं त्याने.
घे.
तो हा धुवायला टाकतो आता.
कोणी सांगितलेलं पुसायला?
वापरणार आहेस का कोणी दुसऱ्या कामाला वापर नाही तर.
नाही आता नको नको.
चलो lunch ready.
Yes, so lunch is ready.
आज आपण लंच काय बनवताना कव्हर नाही केलंय ब्लॉगमध्ये.
नाही आज कारण सिम्पल होतं एकदम.
हो,
आणि हो, त्या गोडवरण भात, सो गोडवरण सुद्धा मला काल एक कमेंट आली होती की तुम्ही गोडवरण कसं बनवता. सिम्पल आहे, आपण जी डाळ कुकरला लावतो ती छान घोटून घ्यायची, त्यात थोडंसं हिंग, हळद, तूप आणि मीठ एवढंच घालून छान उकळवायचं. थोडीशी जर साखरेची कणी हवी असेल तर त्यात ॲड करायची. सो आज तेच मी गोडवरण केलंय. इथे माझा आणि आईचा दही भात आहे, राहूला आणि पुष्करला लावलाय साधा भात. त्यानंतर खारोड्या तळल्या आहेत, पांढऱ्या वाटाण्याची उसळ, इथे लोणचं आहे आंब्याचं, काल केलेली चटणी आणि नवीन तुपाच्या भांड्यातलं तूप. मस्त लागलंय व.
क्या बात है, मस्तच.
सो असा लंचचा मेनू आहे. पटकन आता आम्ही जेवून.
तर तुम्ही इथे बघू शकता मस्त लंच रेडी आहे. गोडवरण भात, चटणी, लोणचं, दही, गोडवरण, पांढऱ्या वाटाण्याची उसळ आणि खारोड्या. मस्त आता आम्ही लंच एन्जॉय करतो.
मस्त जेवण झालंय, संडेची कामं सुद्धा झाली आहेत आणि आता जो राहिलेला संडे आहे तो कसा स्पेंड करायचा याचं प्लॅनिंग करतोय. म्हणतोय कुठेतरी बाहेर जाऊया, पण आता तरी थोडासा आराम करणार आहोत. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye.
Finish दही भात.
Yes, सगळं संपलेलं आहे. बरं आहे ना, संध्याकाळी काहीतरी वेगळं करू शकतो.
हा, पाऊस पण नाहीये, मस्त जाऊन येऊया बाहेर कुठेतरी.
मग काय तर फिरून येऊया मस्त.
Yes,
उद्यापासून
bye,
bye कुठे?
thanks for watching.
For watching, share, subscribe.
झालेलं आहे एक टप्पा कंप्लीट.
Yes, एक टप्पा कंप्लीट झालाय.
हा Vlog झाला.
हा Vlog नाही, Vlog संपला.
Vlog संपला.
Vlog संपला म्हणजे
चालेल, काय करूया सेकंड हाफ मध्ये?
बाहेर जायचं.
बाहेर जाऊया संडेला.
बाहेर जाऊया, जाऊया आज जाऊया.
चलो चलो then.
हा.